शिंदखेडा तालुक्यातील मागील दहा वर्षापासून म्हणजेच दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक व दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक तसेच गेल्या दहा वर्षात पार पडलेल्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यात असे लक्षात आले की या संपूर्ण शिंदखेडा मतदारसंघातील प्रत्येक गावात तसेच दोंडाईचा शहर व शिंदखेडा शहर यामध्ये मोठ्या प्रमाणात दुबार व बोगस मतदार नोंदणी झाल्याचे निदर्शनास आले. आम्ही याबाबत प्रशासनाला वेळोवेळी अवगत केले आहे. एकाच नावाचे व एकाच इपिक नंबरचे इतर विधानसभा मतदारसंघातील तसेच इतर राज्यातील मतदार यादीची नावे समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यामुळे अनेक बोगस व दुबार नावे समाविष्ट झाली आहेत. लोकशाही जिवंत राहण्यासाठी चुकीच्या पद्धतीने मतदान या मतदारसंघात होऊ नये म्हणून बोगस व दुबार नावे त्वरित कमी करावी, तसेच यात लक्ष देऊन संबंधित बी एल ओ यांना आदेशित करावे, अन्यथा आम्हाला माननीय न्यायालयात जाऊन न्याय मागावा लागेल असे निवेदन शिंदखेडा येथील माननीय तहसीलदार महोदयांना देताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस श्री संदीपदादा बेडसे, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, तालुका अध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे, युवक तालुका अध्यक्ष तुषार देसले, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष दयाराम कुवर, देविदास मोरे, विधानसभा क्षेत्रप्रमुख दुर्गेश पाटील, सुरेश अहिराव, श्याम पाटील, ज्ञानेश्वर कोळी, सचिन कोळी, प्रशांत पटेल, प्रशांत ठाकरे आदी उपस्थित होते. प्रतिनिधी संजय कोळी, दोंडाईचा.
मतदारसंघात प्रत्येक गाव निहाय तसेच त्या पद्धतीने शिंदखेडा शहर, दोंडाईचा शहरात बऱ्याच प्रमाणात आम्ही अभ्यास केला असता बोगस आणि दुबार नावे मतदार यादीत आढळून आलेत. आज माननीय तहसीलदार शिंदखेडा महोदयांना आम्ही गावनिहाय सगळे दुबार आणि बोगस मतांचे गठ्ठे आम्ही त्यांना सुपूर्द केलेत. एकाच इपिक नंबरवरती चार चार पाच पाच नावं, तेही नावं वेगवेगळ्या गावांमध्ये, शिंदखेडा मतदारसंघातील बाहेरील तालुक्यातील आपल्या मतदारसंघात नावं, त्याचबरोबर इतर परराज्यातील पण नावं. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क प्रत्येक मतदाराने बजावला पाहिजे आणि लोकशाही जिवंत राहण्यासाठी मतदान एकाच ठिकाणी केलं गेलं पाहिजे, जे आत्तापर्यंत डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून दिलेलं आहे. आम्ही तहसीलदार महोदयांना एकच विनंती केली की मागील वेळी सुद्धा छोटे मोठे अर्ज केल्यामुळे आतापर्यंत या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील सात हजार बोगस आणि दुबार नावं कट करण्यात आलेले आहेत. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात गठ्ठा दिला, आमच्या माहितीप्रमाणे तर नक्कीच अठ्ठावीस ते तीस हजार बोगर आणि दुबा बोगस आणि दुबार नावं त्याच्यातून आढळून येतील. तहसीलदार महोदयांनी आम्हाला आश्वासित केलंय की आम्ही प्रत्येक बीएलओना पत्र देऊन ते आम्ही त्याच्याला सगळ्या गावांमध्ये जाऊन त्या बोगस आणि दुबार नावं शोधून त्याच्यावर कारवाई करू. आम्ही साहेबांना विनंती केली, साहेब आमचा प्रशासनावरती विश्वास आहे, आपल्यावरती विश्वास आहे, प्रांताधिकाऱ्यांवरती विश्वास आहे, कलेक्टर साहेबांवरती विश्वास आहे. आम्ही एक पत्र महाराष्ट्र राज्याच्या निवडणूक आयुक्तांना पण दिलेलं आहे. परंतु जर प्रशासनाने कारवाई जर काही केली नाही, आम्हाला यासाठी या तालुक्यातील जनतेला न्याय देण्यासाठी, मतदारांना न्याय देण्यासाठी न्यायालयात धाव धाव घ्यावी लागेल. म्हणून अशा पद्धतीने हा लढा येत्या येणाऱ्या विधानसभा सभेमध्ये प्रशासन प्रशासनात स्थानिक आमदार असल्यामुळे आम्ही डायरेक्ट आक्षेप घेत नाही, परंतु निश्चितच याच्यामध्ये कोणाचा तरी हातभार आहे, काहीतरी काळा गोर आहे असा आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना त्याच्यावरती आमचा ठाम विश्वास आहे. म्हणून प्रशासन याची योग्य वेळी दखल घेईल आणि वारंवार मी काय, आमचे तालुकाध्यक्ष काय, बाकीचे सगळे पदाधिकारी काय, या मतदारसंघातील वेळोवेळी प्रशासनाशी संपर्क साधून प्रत्येक गावातील कसं बोगस मतदान कमी होईल, जेणेकरून विधानसभाच नाही प्रत्येक या मतदारसंघात या तालुक्यात होत असलेल्या ग्रामपंचायती म्हणा, पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद निवडणुका म्हणा, इतर नगरपालिका म्हणा, नगर परिषद म्हणा, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, या प्रत्येक निवडणुकीत त्या त्या कुठल्याही पक्षाचा उमेदवार असो त्याला एक प्रामाणिकपणे न्याय मिळेल, त्यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. हे सर्व तालुक्यातील जनतेला आम्ही सांगू इच्छितो, निश्चितच जे बोगस कामं करतात, जे चुकीचे कामं करतात, जे खोटारडे कामं करतात, त्यांच्या विरुद्धचा लढा आम्ही आज जारी ठेवलेला आहे. धन्यवाद.
Loknayak news.